तर नमस्कार मित्रांनो, आज अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पिंपळगाव तर्फे नारायणगाव या ठिकाणी बिबट्याचा वावर वाढलेला आहे. काल पिंपळगावमधील खरकाडी वस्तीवरती बिबट्या मानवी घरांजवळ आढळून आला. तसेच आज दत्त मंदिर पिंपळगाव तर्फे नारायणगाव पशी बिबट्या निर् निदर्शनास आला. तरी पिंपळगावमधील नागरिकांनी सतर्क रहा, सावधान रहा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.